गडहिंग्लजचे माजी आमदार, विद्याप्रसारक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डॉक्टर एस एस घाळी साहेब यांचा चोवीस ऑगस्ट रोजी सदतीसावा स्मृतिदिन. स्मृतिदिनानिमित्त साहित्यिक, शैक्षणिक, सामाजिक आणि वंचित विकास क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल माननीय प्राचार्य डॉक्टर सुनीलकुमार लवटे यांना डॉ.घाळी समाजभूषण पुरस्कार प्रदान सोहळा. माननीय डॉक्टर माणिककुमार साळुंके, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या शुभहस्ते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सतीश घाळी, अध्यक्ष, विद्याप्रसारक मंडळ गडहिंग्लज. कार्यक्रम वेळ शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता. कार्यक्रम स्थळ स्वर्गीय डॉक्टर एस एस घाळी सभागृह, गडहिंग्लज. आपले नम्र उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, सर्व संचालक, प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्याप्रसारक मंडळ व डॉक्टर घाळी प्रतिष्ठान गडहिंग्लज.